रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 24 जानेवारी 2026. आपण आपल्या परिक्रमेतल्या 85व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय टाकीन घाट येथील आश्रमापासून. या ठिकाणी आपण काल रात्री परवानगीने विश्रांतीसाठी थांबलो होतो आणि आता आपण परिक्रमेत पुढे मार्गस्थ होत आहोत. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. खूप सुंदर असं शांत वातावरण आहे. रात्रभर आपल्याला नर्मदा मैयाच्या प्रवाहाचा जो नाद आहे तो नाद रात्रभर या ठिकाणी ऐकू येत होता. अशा प्रकारचं सुंदर असं वातावरण आश्रमामध्ये आहे. कोणतंही नेटवर्क नाही, लाईट नाही, काहीच नाही. अशा शांत वातावरणामध्ये आपण आज रात्रीची विश्रांती घेतलेली आहे आणि सकाळचा चाय प्रसाद आणि बालभोग घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर नर्मदा मैयाच्या किनारी आपल्याला जायचंय आणि किनारे किनाऱ्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. म्हणजे काल दिवसभर आपल्याला किनारा मार्ग भेटला नाही, पण आज आपल्याला किनारा मार्ग लाभणार आहे थोड्या वेळासाठी. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला किनारा मार्ग सोडून थोडंसं गावातल्या रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन होतंय, त्याचबरोबर सूर्यदेवांचंही दर्शन होतंय. ओम श्री सूर्याय नमः. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. हा टाकीन घाट आहे आणि या ठिकाणी डाव्या बाजूनी एक मैया प्रवाहित आहे, ती सजला मैया आहे. ही सजला मैया आणि नर्मदा मैया याचा संगम आहे असं हे पवित्र तीर्थ आहे. या ठिकाणी आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी होतो. आता आपल्याला ही सजला मैया पार करून पलीकडे जायचंय आणि पगदंडी मार्गाने आपल्याला किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा किनाऱ्याचा मार्ग आहे, त्यांनी आपण पुढे मार्गस्थ आहोत. नर्मदा मैयाच्या प्रवाहातली ही जी काही दगडं आहेत त्या दगडातून एक पाऊलवाट तयार झालेली आहे, त्या वाटेने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मार्गाने किनाऱ्या किनाऱ्याने थोडं गेल्यानंतर पुढं वरती जाण्यासाठी एक मार्ग लागणार आहे, त्याने आपल्याला वरती जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. नर्मदा मैयाचं पात्र आता लहान लहान होत चाललेलं आहे आणि या निसर्गरम्य वातावरणातून आपण पुढे या पगदंडीने मार्गस्थ आहोत. तो दगडांचा मार्ग जो होता तो संपलेला आहे आणि आपण या पगदंडीने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. आश्रमापासून साधारण अर्धा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती हे एक मोठं झाड लागलेलं आहे आणि या झाडाला या रिबीन लावलेले आहेत. इथून आपल्याला वरती जायचं आहे असं सांगितलंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर या मार्गाने आपण आता वरती मार्गस्थ होऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल ज्या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो त्या ठिकाणी आपण आपल्याला श्री हर्षल सुभाष पाटील साहेबांनी जी रक्कम पाठवली होती त्या रकमेपैकी उर्वरित 700 रुपये रक्कम आपण त्यांच्या नावे त्या ठिकाणी आश्रमामध्ये जमा केलेली आहे रोख स्वरूपामध्ये. कारण या ठिकाणी नेटवर्क नाही आहे, पण नेटवर्क नसेल याची कल्पना असल्यामुळे आपण काय केलं होतं, रस्त्यात येता येता एका किराणाच्या दुकानामध्ये त्यांच्या स्कॅनरवरती पैसे पाठवले होते आणि रोख रक्कम काही आपण तिथून घेतली होती, ती रक्कम आपण या ठिकाणी जमा केलेली आहे. श्री हर्षल सुभाष पाटील साहेबांचे मनपूर्वक आभार. नर्मदा मैयाचरणी आपण प्रार्थना करूयात त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जे आपण रक्कम जमा करतोय ती जमा केलेली रक्कम चे स्क्रीनशॉट पाठवण्यात थोडासा विलंब होतोय. त्याचं कारण असं आहे की रक्कम कोणत्या नंबरवरून आली आणि स्क्रीनशॉट पाठवायचा आहे हे नंबर शोधायला थोडंसं अवघड होतंय. तर माझी एवढीच विनंती आहे की ज्यांना स्क्रीनशॉट पाहिजे असेल त्यांनी फक्त हाय मेसेज पाठवा नंबरवरती माझ्या, मी त्यांना तो स्क्रीनशॉट पाठवून देईल. हाय मेसेज आणि नाव जरी लिहिलं तरी तो स्क्रीनशॉट त्यांना भेटून जाईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण हा मार्ग आता वरती चढून येतोय. वरती आल्यानंतर अशा प्रकारचं एक घर लागलेलं आहे. या घराच्या शेजारून हा मार्ग जातोय. घराच्या समोरून पुढे आल्यानंतर या ठिकाणी या गेटमधून बाहेर पडायचं आहे आपल्याला. बाहेर पडल्यानंतर या दिशादर्शक रिबीन लावलेल्या आहेत, त्या रिबीनने आपण पुढे मार्गस्थ आहोत. या ठिकाणापासून आपला आता नर्मदा मैयाचा किनारा मार्ग जो आहे, तटमार्ग, तो इथून सुटलेला आहे आणि आपण या शेतातील मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा शेतातला मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या शेतातून कदाचित आपण समोर असलेल्या जंगलातून पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जंगलातली ही पहाडी दिसतेय, ही पहाडी आता आपल्याला वरती चढून जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ती पहाडी चढून आपण आता वरती आलोय. तर अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्यासाठीचा. आपल्याला माळ दिसतंय सगळं हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. माळावरती आल्यानंतर या ठिकाणी जो पगदंडी मार्ग दिसतोय आपल्याला, त्या पगदंडी मार्गाने आपण सरळ सरळ मार्गस्थ आहोत. उजव्या डाव्या बाजूला कोणत्याही पगदंडीला आपण वळत नाहीये, कारण आपल्याला तसंच सांगितलेलं आहे. आणि आपल्या मॅपमध्ये पण राखी माळ या गावाची जर दिशा बघितली तर ती सरळ सरळच दिसते.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य पगदंडीने साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी बघा एक दिशादर्शक चिन्ही लावलेली आहे आणि त्याच्या शेजारून जी पगदंडी गेलेली आहे त्यांनी आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारच्या पगदंडी मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत. कोणतेही चिन्ह खुणा या ठिकाणी दिसत नाहीयेत. अर्ध्या रस्त्यापर्यंत खुणा होत्या पहिल्या 2-3 किलोमीटरपर्यंत. त्याच्यानंतर दिशेच्या मार्गदर्शनाने आपण चाललोय, म्हणजे त्या दिशेला आपल्याला जायचंय, त्या दिशेकडे हा रस्ता जात असेल तर त्या रस्त्याने आपण वळत वळत चाललोय. बाकी दुसरं कोणतंही या ठिकाणी मार्गदर्शक खुणा नाहीयेत आणि लोकवस्ती सुद्धा दिसत नाही विचारण्यासाठी. बघूयात आपल्याला हा मार्ग कुठपर्यंत नेऊन सोडतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता थोड्या वेळात आपल्याला डांबरी लागेल असं मॅपमध्ये दिसतंय. आणि आज विशेष दिवस असा आहे की आज कोणीच आपल्याबरोबर नाही, आपण एकटेच या मार्गाने मार्गस्थ आहोत. कारण हा थोडासा अवघड मार्ग आहे. जंगलातून शेतमार्गाने, या पडीक मार्गातल्या दगड धोंड्यातल्या रस्त्याने, त्याचबरोबर किनारा मार्ग, त्याच्यामुळे बरेच परिक्रमावासी या आश्रमापासून पलीकडे मुख्य रस्ता आहे, थोडासा लांबून जातो तो 12-13 किलोमीटर, पण तो डांबरी असल्यामुळे त्या सडक मार्गाने गेलेले आहेत. पण आपण आणि आपल्या पाठीमागे अजून लांब 1-2 परिक्रमावासी असतील ते या रस्त्याने पुढे मार्गस्थ आहेत. अशा प्रकारचा हा शेतातून मार्ग लागलाय आणि समोर ती जी पहाडी दिसती ना, त्या पहाडीच्या अलीकडून कदाचित सडक मार्ग असावा असं वाटतंय आपल्याला मॅपनुसार तरी. बघूयात आता आपण तिथपर्यंत मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपल्याला हा मुख्य डांबरी रस्ता लागलेला आहे. पण आता या ठिकाणाहून सुद्धा हा डांबरी रस्ता उजव्या बाजूला गेल्यावरती एक चौक लागतो, त्या चौकातून पुन्हा वळून हा सरळ त्या वस्तीच्या पलीकडे निघतो. पलीकडे ही पिंपळाची झाडं दिसतात, त्या वस्तीच्या पलीकडे निघतो. तर आपण सरळ या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारच्या या माळरानातून आपण पुढे आलेलो आहोत. आता परिक्रमावासी पण दिसतात या मार्गात, बघा तुम्हाला आहे या ठिकाणी 3 1 4 परिक्रमावासी आपल्याला येताना दिसतात आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथे वरती पहाडीवर चढून आल्यानंतर समोर आता अशा प्रकारचा पुन्हा थोडंसं माळा दिसतंय. बघूयात आता रस्ता कसा आहे तो.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं आल्यानंतर बघा गावात प्रवेश करण्यासाठीच हे कंपाऊंड दिसतंय. आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि आपल्याला एक मार्ग लागेल असं वाटतंय. बघूयात आता काय होतं पुढे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे साधारण 4.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ होऊन आपण राखी गावात पोहोचलो आहे. आता या राखी गावातून आपल्याला पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत जायचं आहे आणि तिथून पुढं किनाऱ्या किनाऱ्या मार्गाने मालपूर या गावापर्यंत पोहोचायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या घरांच्या पलीकडे आल्यावर हा सिमेंटचा गावातला मार्ग दिसत आहे आणि आता डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा सरळ मार्ग आपल्याला नर्मदा मैयाच्या किनारी नेऊन पोहोचवेल असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण राखी या गावात पोहोचलोय. येण्यासाठी भरपूर पगदंडी मार्ग आहेत. फक्त एकच उद्देश डोक्यामध्ये ठेवायचा आहे की आपल्याला राखी गावापर्यंत पोहोचायचं आहे आणि मग तिथून पुढे आपल्याला हा जो मुख्य मार्ग आहे हा मार्ग आपल्याला गावातला लागणार आहे. मग या गावातल्या मार्गाने आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पगदंडी मार्गाने अजून पुढे आलो असतो तर कदाचित आपण या मार्गाने बाहेर पडून या सिमेंटच्या मार्गाला लागलो असतो आणि मग पुढे सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातला हा सिमेंटचा मार्ग संपला आणि पुन्हा कच्चा मार्ग चालू झालेला आहे. अशा प्रकारचा आता पुढे जाण्याचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी साधारण 1 किलोमीटर पुढे मार्गस्थ झालोय आपण. दोन रस्ते दिसतात आता बघा, एक या ठिकाणी उजव्या बाजूचा पगदंडी आहे आणि एक डाव्या बाजूचा पगदंडी आहे. तर या दोन्ही रस्त्यापैकी आपल्याला उजव्या बाजूने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे टाकीन घाटापासून साधारण 6.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर आपल्याला नर्मदा मैयाचं या ठिकाणाहून दर्शन होतंय. आपण राखी मार्गे आलोय. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने यायचं म्हटलं तर हेच अंतर साधारण 15 किलोमीटरपर्यंत गेलं असतं आणि मार्गही त्या ठिकाणी अवघड होता, त्याच्यामुळे आपल्याला आश्रमावरून या मार्गाने जाण्यासाठी सांगितलं होतं. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन होतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आपण आता तिथपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढे आपल्याला पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने तटमार्ग असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण खाली येऊन रामेश्वर महादेव मंदिरापर्यंत पोहोचलोय. या ठिकाणी दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. किनाऱ्या किनाऱ्याचे जे मंदिर आहेत या ठिकाणी आता काय होतंय, तिथले जे साधू संत असतात ते आतमध्ये मोबाईल वापरायला परवानगी देत नाहीत, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाऊन दर्शन मोबाईलमध्ये घेता येत नाही. पण आपण या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन मात्र घेऊ शकतो. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. ही कसरा मैया आणि नर्मदा मैयाचा संगम आहे या ठिकाणी. आपण आता बघूयात कसरा मैयाचं पात्र कुठं आहे ते. या ठिकाणी हे संगम स्थान आहे. आपल्या डाव्या बाजूला ही कसरा मैया प्रवाहित होऊन येत असते आणि या ठिकाणी नर्मदा मैयाला येऊन भेटते. अशा प्रकारचं हे पवित्र असं स्थान आहे. राम कृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. इथून पुढे आपल्याला आता या नर्मदा मैयाच्या तटातटाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. राम कृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा कसरा मैयाचा प्रवाह चालू आहे थोडासा आणि हा या ठिकाणी नर्मदा मैयाला जाऊन भेटतोय. आपण या तटमार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. कसारा घाटापासून ते मालपूरपर्यंत जाण्यासाठी अशा प्रकारचा हा मार्ग आहे नर्मदा मैयाच्या तटातटाने. त्याच्यामुळे आपल्याला आज आनंदच आहे. नर्मदा मैयाच्या तटाने जाण्यासाठी मार्ग थोडासा खडतर असतो, कठीण असतो, पण जो मानसिक आनंद मिळतो तो वेगळाच असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या या खडकाच्या मार्गातनं साधारण 1 ते 1.25 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी आता शेतातला मार्ग लागलेला आहे. तर या शेतातल्या मार्गाने आपल्याला थोड्या वेळ मार्गस्थ व्हायचंय, पुन्हा त्या पद्धतीचाच मार्ग लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एका मैयाचं पात्र लागलेलं आहे. या मैयाचं नाव माहीत नाही आपल्याला, पण ही मैया सुद्धा समोर नर्मदा मैयाला जाऊन भेटते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि आपण आता या पात्राच्या पलीकडे जाऊन पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे नर्मदा मैयाचं पात्र आहे आणि पलीकडे एक पहाडी दिसतेय. त्या पहाडीच्या अलीकडून नर्मदा मैया प्रवाहित आहेत. हा दक्षिण तटावरचा घाट आहे आणि आपण या मार्गाने मालपूरपर्यंत येऊन पोहोचलोय. समोर एक पूल दिसतोय, त्या पुलावरून उजवीकडे जायचं नाही आपल्याला, कारण तो पूल नर्मदा मैयाच्या या तटावरून दक्षिण तटावरती जाईल. त्यामुळे आपण या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या घाटापासून साधारण 3 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती हे मालपूर नावाचं ठिकाण या ठिकाणी आलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मालपूर या ठिकाणी स्थित असलेला नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरचा घाट आहे. या ठिकाणाहून आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या घाटाच्या शेजारूनच जो मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय श्रृंगारपूर या गावाच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा या पुलापाशी आपल्याला या पुलाच्या शेजारून पुढे मार्गस्थ झाल्यावरती समोर एक मंदिर दिसतंय, त्याच्या पुढे एक वस्ती आहे, त्या वस्तीतून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. या मार्गाने साधारण 200-250 मीटर पुढे आल्यानंतर हा वस्तीत जाण्याचा जो मार्ग दिसतोय तिथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही मालपूर गावाच्या शेजारचीच वस्ती आहे, मालपूरचीच. ह्या वस्तीतून पलीकडे जायचं आहे आपल्याला, कारण पलीकडे कन्हैया मैया आणि नर्मदा मैयाचा जो संगम आहे त्या कन्हैया मैयामध्ये पाण्याचं पात्र जास्त मोठं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता इथून वस्तीवरून पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. या वस्तीतून पुढे आल्यानंतर उजवीकडं जाण्यासाठी एक मार्ग लागलेला आहे आणि समोर आपल्याला पूल दिसतोय. ही जी प्रवाहित असणारी मैया आहे ती कन्हैया मैया आहे. या कन्हैया मैयाच्या पुलावरून आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. या मार्गाने सरळ सरळ थोडंसं पुढे जायचं आहे असं सांगितलं आपल्याला. बघूयात आता पुढे कशा प्रकारचा मार्ग आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 200-300 मीटर पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागलेत बघा. हा जो मुख्य रस्ता आहे तो डाव्या बाजूला मार्गस्थ होतोय, तर आपल्याला या सरळ जाणाऱ्या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ राहायचंय. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे पुढे जाण्यासाठीचा. ही पहाडी आपल्याला चढून वरती जायचंय. आता पहाडी नाही म्हणता येणार, ही टेकडी आहे. टेकडी चढून वर जायचं आणि मग पुढे मार्ग दिसेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आपण या टावर लाईन पर्यंत आलेलो आहे. इथून सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत या पहाडीने, मार्गाने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सगळा भूलभुलैया मार्ग आहे. पूर्ण तर्कबुद्धी वापरून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हावं लागतंय. सगळ्या पगदंड्या आपल्याला या पठारावरती दिसतात. आता या ठिकाणी बघा, सरळ पण पगदंडी चाललेली आहे, या खांबांच्या पलीकडून पण पगदंडी चालली. तर आपल्याला या खांबांच्या शेजारून, म्हणजे ही जी टावर लाईन चाललेली आहे त्याच्या शेजारून जी पगदंडी चालली त्यांनी सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता सध्या आपण या टावर लाईनच्या खालून जो पगदंडी मार्ग आहे त्या पगदंडी मार्गाने समोर दिसणारं जे झाड आहे मोठं, त्या झाडापर्यंत मार्गस्थ होत आहोत. तिथून पुढे तिथला मार्ग बघूयात आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मोठ्या झाडापाशी थोडा वेळ विश्रांती करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा पुढचा मार्ग आहे श्रृंगारपूरकडे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 5.5 किलोमीटर सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यावर समोर एक गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. हे कदाचित सिंगारपूर गाव असेल. या गावातून आपल्याला घोसिया माळ या गावापर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावात आपण सरळ आल्यानंतर या मार्गाने एक डांबरी आडवा रस्ता लागलेला आहे. त्या रस्त्याने आपल्याला आता सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपला अंदाज बरोबर होता, हे सिंगारपूर गाव आहे. या गावातून सरळ पुढे आपल्याला आता घुसिया माळ या गावापर्यंत पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरी मार्गाने साधारण 2 किलोमीटर सरळ सरळ मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी घुसिया माळ हे गाव लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. घुसियामाळ ह्या गावाच्या चौकात आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. जर आपण या डाव्या मार्गाने जर गेलो तर विक्रमपूर या गावात हा मार्ग निघतो, म्हणजे त्या मुख्य हायवेला. त्याच्यामुळे आपण मुख्य हायवेकडे न जाता उजव्या बाजूने मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी एक मोठं पिंपळाचं झाड दिसतंय, तिथून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. या ठिकाणी थोडंसं पुढं आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेत, त्याच्यातल्या आपल्याला डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डाव्या बाजूने मार्गस्थ झाल्यावर अशा प्रकारचा मार्ग आहे पुढे जाण्यासाठीचा हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 1.5 ते 2 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर हे गाव लागलेलं आहे. बंजाटोला असं नाव आहे या गावाचं. या गावातूनही आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावात पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक चौक लागलाय. ते दोन रस्ते आहेत, एक डाव्या बाजूला आहे आणि एक उजव्या बाजूला आहे. तर आपल्याला या डाव्या बाजूच्या रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग दिसतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने थोडंसं पुढे आल्यानंतर अशा प्रकारचं एक पाण्याचा कुंड दिसतोय आणि पगदंडी मार्ग दिसतोय. त्या मार्गाने आपल्याला या टेकडीवरती जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या टेकडीवर चढून थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी पाण्याचं साठलेलं एक तळं दिसतंय. त्या तळ्यापासून जो मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर अशा प्रकारचा हा सिमेंटचा मार्ग लागलेला आहे. या मार्गाने आता आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. आता शहापूर या गावापर्यंत आपण चाललोय. शहापूर हे गाव त्या मेन हायवेवरती येणार आहे. त्या गावापर्यंत आपण इथून मार्गस्थ होतोय. खरं तर आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जायचं होतं, पण इथल्या लोकांना आपली भाषा कळत नाही आणि ते काय सांगतात ते आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळं आपण जो एक मार्ग चुकीचा घेतला, कोणता चुकीचा घेतला तेही आपल्याला माहीत नाही, कारण आपण सरळ सरळ चालत आलेलो आहे दिशेनुसार आणि गावांच्या नावानुसार. पण त्यानंतर पुढे किनाऱ्याकडे जाणारा कुठला मार्गच सापडला नाही. त्याच्यामुळे आपण आता या मार्गाने पुढे शहापूरकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मालपूरपासून सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन रस्ते चालू होतात तिथून. एक रस्ता जातो सिंगारपूर मार्गे आणि दुसरा जातो मुख्य हायवेच्या मार्गाने. तर मला तरी असं वाटतं की सगळ्यांनी त्या मुख्य हायवेच्या मार्गे आलेलं बरं. त्याचं कारण असं आहे, इथल्या लोकांना आदिवासी लोक आहेत सगळी या गावांमध्ये आणि त्यांना आपली हिंदी कळत नाही, त्यांची भाषा आपल्याला कळत नाही. ते फक्त आगे चलो आगे चलो सीधा सीधा अशा शब्दांमध्ये उत्तर देतात. एखादा माणूस जरी भेटला आपल्याला उत्तर देणारा, त्यांचे अंदाज बऱ्याच वेळा चुकीचे ठरतात. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की या भागातून मार्गक्रमण न करता विक्रमपूर मार्गे बाकीच्यांनी इथून पुढे येणाऱ्यांनी यावं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कारण आता आपण जो मार्ग दुसरा घेतलेला आहे त्या मार्गाने सुद्धा आपण विक्रमपूरच्या पुढे एक गाव आहे आणि त्याच्यानंतर शहापूर आहे, त्याच मार्गाला या मार्गाने जाऊन भेटणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 3 ते 3.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर दर्री मोहगाव असं हे गाव लागलेलं आहे. या गावातूनही आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दर्री मोहगावमधून सरळ थोडंसं पुढे आल्यानंतर या वस्तीवरती जी घरं दिसतात आहे, या घरांच्या पाठीमागून एक पगदंडी मार्ग गेला असेल कुठेतरी, त्या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. वस्तीतल्या या मार्गाने आपण शॉर्टकटने चाललो आता. हा रस्ता पुन्हा आपल्याला या मुख्य रस्त्याला जाऊनच भेटेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा शेतातून पगदंडी मार्ग आहे पुढं मुख्य डांबरी रस्त्याला लागण्यासाठी. त्या पहाडीच्या अलीकडे मुख्य डांबरी रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शेतातल्या पगदंडी मार्गाने साधारण 2.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी आपल्याला हा डांबरी रोड लागलेला आहे. त्या रोडने आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचंय शहापूर या गावाकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिवसभरात आपल्याला पुन्हा एकदा श्री रोशन पिंपळे साहेबांनी आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी किंवा ज्या आपल्याला कन्या जर कुठं भेटल्या तर कन्यांना खाऊ वाटप करण्यासाठी 1001 रुपये पाठवलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या शेतातल्या मार्गाने आपण या मुख्य रस्त्याला लागल्यानंतर साधारण 5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर हे शहापूर गाव लागलेलं आहे. या गावातून आपण आता मुख्य रस्त्यापर्यंत सरळ मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी हा मुख्य रस्ता लागलेला आहे. त्या मुख्य रस्त्याने आपण सरळ मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शहापूरमध्ये आपण त्या मार्गाने आल्यानंतर आपलं भरपूर असं स्वागत झालेलं आहे. या ठिकाणी दोन ठिकाणी चाय प्रसादी, बालभोग अशी आपल्याला सेवा मिळालेली आहे. त्याचबरोबर एका घरामध्ये आपल्याला आज विश्रांतीसाठी त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. तर आपण आता त्या ठिकाणी मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
पाठीमागच्या या मेन रोडला आपण लागल्यानंतर साधारण 200 मीटर मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी हा फलकी रोड आहे. या फलकी रोडने आपण आता त्या गृहस्थांच्या घरी मार्गस्थ होत आहोत उजव्या बाजूला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर समोर जे घर दिसतंय त्या घरातच आपल्याला आज विश्रांतीसाठी बोलवलेलं आहे संध्याकाळच्या. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 85व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण टाकीन घाट येथील आश्रमापासून पुढे मार्गस्थ होऊन साधारण 32 किलोमीटरचा परिक्रमेतला पडाव गाठून आणि भरपूर भूलभुलैयाच्या रस्त्याने आपण इकडे तिकडे जाऊन या ठिकाणी शहापूर गावातील फलकी रोडमध्ये हे जे सद्गुरुस्थ आहेत यांच्या घरी आज आपण विश्रांतीसाठी थांबलोय. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये.